भंडारदरा धरणातून प्रवरा नदीपात्रात सोडलेल्या जलप्रवाहात संगमनेर तालुक्यातील चनेगाव नदीपात्रावरील वसंत बंधाऱ्यात झरेकाठी येथील तरुण बुडाला असून त्याचा शोध घेण्याचे कार्य युद्धपातळीवर सुरू आहे. झरेकाठी येथील इंदिरानगर परिसरात राहणारा आदिवासी कुटुंबातील अजय भीमा शिंदे, वय वर्ष 20, हा तरुण आपल्या मित्रासमवेत बुधवारी दुपारी 12 वाजेच्या दरम्यान चनेगाव वसंत बंधाऱ्यावरील नदीपात्रात आला असता नदीपात्राच्या पूर्व दिशेला त्याने नदीपात्राच्या कपारीवरून मासेमारी सुरू केली. त्याच दरम्यान मोरीतील शेवाळावरून पाय घसरून तो उसळत्या खोल पाण्यात पडला असता त्याच्या ओरडण्याने त्याच्या समवेत असलेले त्याचे मित्र मुकेश पवार, गोकुळ माळी, अनिल बर्डे, संतोष बर्डे यांनी नदीपात्रात उड्या मारून अजयला वाचवण्याच्या दृष्टीने प्रयत्न केला. परंतु बंधाऱ्यालगत उसळत्या पाण्याचा जास्त प्रवाह, खोल असलेली पाण्याची पातळी यामुळे अजयला वाचवणे शक्य झाले नाही व अखेर तो नदीपात्रात खोल बुडाला. या घटनेची वार्ता परिसरात समजताच झरेकाठी येथील कामगार पोलीस पाटील सुदाम वाणी, अशोक वाणी, अनिल चव्हाण, मधुकर वाणी, संजय वाणी आदींनी पाण्यात बुडालेला अजयचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना अद्यापही यश आले नव्हते. नदीपात्रात बुडालेला अजय शिंदे हा मोलमजुरी करून कुटुंबाचा चरितार्थ चालवतो. घटनेच्या दिवशी कामाला सुट्टी असल्याने तो या ठिकाणी आला होता आणि नेमकी त्याचवेळी काळाने त्याच्यावर झडप घातली. नुकतेच त्याचे एक वर्षापूर्वी लग्न झाले असून त्याच्या पश्चात पत्नी, आई, वडील, भाऊ, बहीण असा परिवार आहे. दरम्यान घटना घडल्यानंतर 5 वाजेदरम्यान डॉक्टर विठ्ठलराव विखे कारखाना कर्मचारी घटनास्थळी हजर होऊन वाहणाऱ्या पाण्याचा प्रवाह रोखण्यासाठी बंधाऱ्याच्या फळ्यात टाकून पाणी अडवण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून बुडालेल्या अजयचा शोध घेणे सोपे होईल. यावेळी राहुरीचे तहसीलदार अनिल दौंड व सात्रळचे सर्कल BL Waditke, Songaon धानोरेचे तलाठी MT Rahane आदी महसूल विभागाचे कर्मचारी शोधकार्यात मदत करत होते. विजन प्लस न्यूजसाठी शरद धमक, चनेगाव, लोणी.